देशातली इंडिया आघाडी काय किंवा मग राज्यातली महाविकास आघाडी काय, दोघांसमोर सध्या तरी मुख्य आव्हान आहे ते एकीचं बळ दाखवण्याचं आणि ते निवडणुकांपर्यंत टिकवण्याचं. पण अशात जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पडल्याची चर्चा सुरू झाली आहे. ठाकरेंची शिवसेना लोकसभेच्या 23 जागांवर ठाम आहे, तर तिकडे दिल्लीमध्ये पवार आणि Rahul Gandhi यांच्यामध्ये काहीतरी शिस्त आहे. बघूयात या विषयीचा पुढारी न्यूजचा हा सविस्तर रिपोर्ट.
लोकसभेचं जागा वाटप, मविआत तिढा.
कांग्रेस इतनी इतनी सीटें लड़ती है तो उनकी मर्जी है, वो 48 सीटें भी लड़ सकती है महाराष्ट्र में.
ठाकरेंची शिवसेना 23 जागांवर ठाम.
आम्ही 23 जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे.
नाही, आता त्यांचं काय बोलणं झालंय हे राज्याला माहीत नाही.
मेरिट फॉर्म्युलासाठी काँग्रेस आग्रही.
तुम्ही किती लढणार, आम्ही किती लढणार, हा वादाचा मुद्दा होऊ शकत नाही. ज्यांची जिथे शक्ती जास्त आहे मेरिटवर आम्ही जाऊ.
राहुल आणि पवार यांच्यात काय शिजलं? तर हा होता ट्रेलर मविआमध्ये लोकसभेच्या जागा वाटपावरून निर्माण झालेल्या तिढ्याचा. काँग्रेस महाराष्ट्रात लोकसभेच्या 25 जागा लढवण्यासाठी आग्रही असल्याची बातमी आली आणि ती बातमी धुडकावून लावताना संजय राऊतांनी मित्र पक्षाचा अशा शब्दात समाचार घेतला.
कांग्रेस इतनी इतनी सीटें लड़ती है तो उनकी मर्जी है, वो 48 सीटें भी लड़ सकती है महाराष्ट्र में. लेकिन मैं कल ही खड़गे जी के साथ बैठा था. उससे पहले Uddhav Thackeray साहब दिल्ली में थे, आदित्य जी दिल्ली में थे. उद्धव जी, आदित्य जी और मैं खुद इंडिया मीटिंग से पहले राहुल जी से मिले हैं हम. और ये तय हुआ है महाराष्ट्र का जो सीट शेयरिंग है तीन पार्टी या कांग्रेस का, वो हम दिल्ली में करेंगे.
चित्र अजून स्पष्ट करण्यासाठी संजय राऊतांनी काँग्रेसचे दिल्लीश्वर आणि ठाकरेंमध्ये काय चर्चा झाली याचा तपशीलच जाहीर केला.
जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ही महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल. आम्ही 23 जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आमचे संबंध दिल्लीतल्या काँग्रेस नेत्याशी अत्यंत मधुर आहेत.
संजय राऊतांनी सोनिया गांधी आणि राहुल गांधींचं नाव घेतल्यानंतर वडेट्टीवारांनी त्यांच्या आक्रमक स्टाईलला मुरड घातली, पण काँग्रेससाठी मेरिट हाच एक फॉर्म्युला असल्याचंही जाहीर केलं.
नाही, आता त्यांचं काय बोलणं झालंय हे राज्याला माहीत नाही, त्यामुळे मी त्यावर अधिक भाष्य करणार नाही. ते जे बोलले असतील किंवा चर्चा झाली असेल, ज्यावेळेस बैठकीमध्ये बसू त्यावेळेस आपण बोलू. तुम्ही किती लढणार, आम्ही किती लढणार, हा वादाचा मुद्दा होऊ शकत नाही. ज्यांची जिथे शक्ती जास्त आहे मेरिटवर आम्ही जाऊ आणि जागा लढू आणि या संदर्भातला निर्णय जो आहे तो हायकमांड घेणार आहे. हा निर्णय काही राज्यस्तरावरचा विषय नाही, हा केंद्रीय स्तरावरचा विषय आहे.
काँग्रेस लोकसभेच्या 25 जागा लढवण्याचं स्वप्न पाहत आहे, तर ठाकरेंच्या शिवसेनेने 23 जागा लढवणार असल्याचं जाहीर देखील केलंय. मात्र एवढ्या जागांवरती दावा करताना Sharad Pawar आंची राष्ट्रवादी देखील मविआत आहे याचा विसर विजय वडेट्टीवार आणि संजय राऊतांना पडलेला दिसतोय.
काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये तूतूमैमै सुरू असतानाच तिकडे Rahul Gandhi आणि Sharad Pawar यांच्यामध्ये चर्चा झाली आहे. दिल्लीतील जंतर मंतरवर खासदारांच्या निलंबनाच्या निषेधार्थ विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि याच निमित्ताने Sharad Pawar आणि Rahul Gandhi यांच्यामध्ये इंडिया आघाडीच्या किमान समान कार्यक्रमाबरोबरच जागा वाटपावर देखील खलबतं झाली आहेत.
इंडिया आघाडीत अधिकृत प्रवेश मिळो किंवा न मिळो, प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे ठाकरेंच्या भरवशावरती आहे. त्यामुळे जागांची गोळाबेरीज करताना ठाकरेंची शिवसेना प्रकाश आंबेडकरांना सोडाव्या लागणाऱ्या जागा मनात पकडताना दिसतेय.
बहुजन आघाडीच्या संदर्भातली आमची असणारी एक बैठक झाली, रिसेंटलीच बैठक झाली. त्याच्यावरती देशभराच्या आणि राज्याच्या परिस्थितीवरती चर्चाही झाली आणि त्या बैठकीमध्ये एक भूमिका सुद्धा त्या ठिकाणी घेण्यात आल्या आणि आम्ही त्यांना म्हटलं होतं की एकतर तुम्ही तिथे निर्णय लावून घ्या, म्हणजे आपल्याला इथे निर्णय लावता येईल.
प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि प्रकाश आंबेडकर या महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे घटक असावेत याविषयी आमची दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे.
फक्त जागा वाटपावरूनच मविआत तिढा आहे का, तर असं नाही. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांना मिळालेल्या निधीवरून देखील जितेंद्र आव्हाड आणि विजय वडेट्टीवारांमध्ये खडाजंगी झाली.
प्रमुख नेत्यांनी जे पैसे घेतले, आम्हाला का नाही सांगितलं? हे आम्हाला बाहेर ना कळतंय आता प्रमुख नेत्यांनी पैसे घेतले, हे बरोबर नाही. एकत्र राहायचं, एका ताटात जेवायचं, तर मग सगळ्यांनी पिठलं भाकरीच खायची. 4 जणांना श्रीखंड मिळालं तर गपचूप श्रीखंड खायचं, हे योग्य नाही. आम्हाला पैसे मिळाले नाही याचं दुःख आम्हाला आहे, कारण हा पैसा लोकांच्या उपयोगासाठी असतो, आमच्या स्वतःच्या उपयोगासाठी नाही.
तो काय बोलतो त्याला त्याचा भांबावला येतो, त्याला मी त्याच्याबद्दल हे बोलत नाही, पागलसारखा झाला तो. काय बोलावं, आम्ही काही कोणाच्या दालनात जाऊन पैसे मागितले नाही. तसंही जयंत पाटलाला मिळाले, त्याच्याकडे का नाही बोलला तो? जयंत पाटलांना मिळाले, राजेश टोपेला पैसे मिळाले. आपल्या पक्षाच्या माणसावर करायला पाहिजे ना आरोप, आमच्यावर का करतो? तर त्यांचं ते काय आपसात आहे, त्याच्यामुळे तो राग आमच्यावर करतो, तिकडे काढावं त्या शिंदेवर.
भाजपानं शिवसेनेच्या धनुष्याचे दोन तुकडे केलेत. राष्ट्रवादीच्या घड्याळाचे काटेही वेगवेगळे केलेत. काँग्रेसमध्ये देखील दिवार पिक्चर पाहायला मिळणार असल्याचे संकेत दिले जात आहेत.
काय तुम्ही कानोसा घ्या, तसं चालू आहे.
आता महाविकास आघाडी एकीचं बळ दाखवत भाजपाला टफ फाईट देणार की लढत सोपी करणार हे पाहावं लागेल. Bureau report, Pudhari news.